Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन हंडी. कमी साहित्यात तयार होईल आणि कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीची चिकन हंडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे, 1 मोठा चमचा चिकन मसाला टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि 30 मिनिटांसाठी चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे चिकनला जबरदस्त चव येते आणि पीस आळणी लागत नाही. छान मिक्स केल्यानंतर आपण 30 मिनिटांसाठी हे साईडला ठेवूया. एका भांड्यामध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. आता चिकन हंडी म्हटलं की मातीच्या भांड्याचाच वापर केला जातो, पण आता बहुतेक लोकांकडे मातीची भांडी उपलब्ध नसतात, म्हणून मी तुम्हाला ह्या भांड्यामध्ये करून दाखवलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. आपण दालचिनी टाकली आहे आणि तेजपत्ता टाकला आहे. खडे मसाले टाकल्यामुळे चिकनला जबरदस्त चव येते आणि खूप चविष्ट असं चिकन होते. खडे मसाले छान परतून घेतले आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट टाकायची आहे. कांद्याची प्युरी टाकणार आहोत आपण. मस्त आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपण परतून घेतला आहे. लो फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायची आहे कांद्याची पेस्ट. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. पुन्हा छान हे आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, पण चवीला खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे, 1 मोठा चमचा घरगुती मसाला टाकायचा आहे, 1 चमचा धणा पावडर टाकायची आहे आणि 2 मोठे चमचे एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकायचा आहे. पुन्हा हे छान आपण मसाले परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि छान हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मस्त मिक्स करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन टाकणार आहोत. बऱ्याच लोकांना चिकन आवडत नाही, पण चिकन खाण्याचे खूप फायदे आहेत. प्रथिनांचा उत्तम स्रोत म्हणून चिकनला ओळखले जाते. चिकन खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा निरोगी राहते, थकवा दूर होतो आणि मेंदूसाठी खूप फायदेशीर आहे. यात असलेले बी विटॅमिन्स आणि अमिनो ॲसिड्स स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही चिकन खाऊ शकता. लो फॅट चिकन खाल्ल्यास वजन नियंत्रित राहते. तुम्ही बघू शकता 5 मिनटं आपण झाकण ठेवलं होतं, झाकण काढायचं आहे 5 मिनटानंतर. जबरदस्त तेल सुटलं आहे चिकनला आणि छान रंगसुद्धा आला आहे. तुम्ही अशा प्रकारे चिकन बनवून बघा, चव विसरणार नाही अशी ही भन्नाट अशी रेसिपी आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. 50% चिकन आपण वाफेवर शिजवलं आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकायचं आहे. मस्त आपण पाणी टाकून हे छान मिक्स करून घेणार आहोत. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. आता शेवटच्या स्टेपला आपण झाकण लावून ठेवलं, मस्त दम दिला तर सर्व मसाले आणि चिकन छान मुरते आणि चिकन खूप चविष्ट होते, खूप स्वादिष्ट होते. गरमागरम चिकन हंडी खाण्यासाठी तयार आहे. ही चिकन हंडी तुम्ही तांदळाची भाकरी, भात किंवा चपातीसोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.